आपण ज्या क्षेत्रात काम करतो कधी कधी त्या क्षेत्राच्या एकदम विरुद्ध आपला छंद असू शकतो. एखादा IT कंपनीत काम करणारा व्यक्ती उत्तम गायकही असू शकतो. असंच काहीसं आपल्या कलाकारांच्या बाबतीत सुद्धा आहे. मनोरंजन विश्वात असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी शिक्षण वेगळ्या क्षेत्रात घेतलं आणि आवड म्हणून अभिनयाकडे वळले. यातलीच एक अभिनेत्री म्हणजे akshaya deodhar. अक्षया झी मराठीच्या tujhyat jeev rangala या मालिकेतून घराघरात पोचली. पण 2011 साली आलेल्या शाळा या सिनेमातून तिने अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. त्यानंतर 2016 मध्ये तिला tujhyat jeev rangala ही पहिली मालिका मिळाली आणि याच मालिकेने तिला खरी ओळख मिळवून दिली. पण अक्षयाचं शिक्षण कोणत्या फील्डमध्ये झालंय हे तुम्हाला माहिती आहे का? अक्षयाने पुण्यातल्या BMCC कॉलेजमधून MBA पूर्ण केलंय. बिझनेस करण्याचं तिचं मूळ स्वप्न होतं, पण अभिनयामुळे ते सगळं मागे राहिलं. tujhyat jeev rangalaनंतर अक्षयाने टेलिव्हिजनमधून ब्रेक घेतला आणि त्याच दरम्यान अभिनेता हार्दिक जोशीसोबत तिने लग्नगाठ बांधली. दरम्यान तिने पिल्लू बॅचलर या सिनेमात काम केलं आणि वर्गमंत्री ही वेबसिरीज केली. पण लग्नानंतर मात्र तिने बिझनेस स्वप्न पूर्ण केलं. भरजरी नावाचा तिचा साड्यांचा ब्रँड तिने सुरू केलाय. याबद्दल नुकताच तिने खुलासा केलाय. अक्षयाने नुकताच lakshmi niwas या मालिकेतून टेलिव्हिजनवर कमबॅक केलाय. यानिमित्त बोलताना तिने बिझनेसच्या आवडीबद्दल खुलासा केलाय. काय म्हणाली अक्षया, पाहूया.
माझ्या ध्यानीमनीसुद्धा नव्हतं की मी कधीतरी टीव्हीवर काम करणार आहे किंवा असं लोकांसमोर, म्हणजे डेली सोप्समध्येच मी दिसीन असं काही माझ्या मनातही नव्हतं. रादर मला तेवढं काही इच्छाही नव्हती, कारण अवघड आहे हे सगळं करणं खूपच. आणि ते करायला लागल्यावर आणखीनच कळलं की बापरे, this is very stressful आणि खूप अवघड हा सगळा प्रवास आहे. तर हा प्रवास एकदा नव्यानं सुरू करायच्या आधी खूप प्रेशर होतं, कारण पुन्हा बिझी होणं, पुन्हा आणि आत्ताच नवीन बिझनेस सुरू केला आहे, सो ते सोडून पुन्हा एकदा म्हणजे माझ्या पार्टनर्सकडे हँडओव्हर करून पुन्हा एकदा मी इकडे येणं, हे सगळंच माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण मी स्टोरीच्या खूपच प्रेमात होते, त्यामुळे माझं ठरलं होतं की जसं tujhyat jeev rangala एक वेगळ्या धाटणीची मालिका होती, तसंच कुठेतरी याला एक वेगळा फ्लेवर आहे, तर तो कुठेतरी मनाला भावला आणि मला असं वाटतं की त्याप्रमाणेच ही सुद्धा मालिका प्रेक्षकांना खूप आवडेल.
क्या बात आहे. आणि तू म्हणालीस की बिझनेसही सुरू आहे आणि पुण्यात सगळा बिझनेस आहे. बिझनेस सेटअपचा कधी असा थॉट आला की आपण बिझनेसही करूयात किंवा एक सक्षम बोलतो विमेनहुड आपण जे मिरवतो सगळीकडे, केव्हा सुचलं की बिझनेसही करूयात?
नाही, सुचलं नव्हे, हे आधीपासूनचं प्लॅनिंगच होतं. म्हणजे मला कायमच बिझनेस करायचा होता. माझं शिक्षणही सगळं बिझनेस मॅनेजमेंटमध्येच झालेलं आहे, त्यामुळे तेच करणं खूप आवडीचं होतं आणि ॲक्टिंग ही माझी हॉबी आहे, सो ती जोपासणं हे साईड बाय साईड करावं असाच विचार होता कायम. पण हे मेन होऊन जाईल आणि ते साईड बाय साईड होईल हे काहीतरी वेगळं होतं माझ्यासाठी. सो बिझनेस कुठला करायचा हे ठरलं नव्हतं. तर साडी हा आमच्या तिन्ही पार्टनर्सचा खूप कॉमन विषय आणि खूप आवडीचा विषय ठरल्यामुळे तो साडीकडे शिफ्ट झाला आणि I am glad की तो सुरू झाला आणि तो इतक्या छान पद्धतीनं सुरू आहे.
तुम्हाला अक्षयाची या मालिकेतली भूमिका आवडतेय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.